नमस्कार मित्रांनो, राज्यमंत्री Meghna Bordikar यांच्या हाती पाच महत्त्वाच्या खात्यांचा कारभार. जिल्ह्याला यंदाच्या मंत्रिमंडळात आमदार Meghna Bordikar यांच्या रूपाने राज्यमंत्री म्हणून स्थान मिळाले. सुमारे 10 वर्षांनंतरही मंत्रिपदाची संधी जिल्ह्यासाठी चालून आली. शनिवारी रात्री राज्याच्या मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांचे खातेवाटप करण्यात आले. ह्यामध्ये राज्यमंत्री Meghna Bordikar यांच्याकडे एकूण 5 खात्यांचा कारभार असल्याचे समोर आले. त्यांना ग्रामविकास, सामान्याच्या सेवेची संधी ह्या माध्यमातून मिळणार आहे. ह्या खात्याचा आहे समावेश. राज्यमंत्री Meghna Bordikar यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कौटुंबिक कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास आणि सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम अशा 5 प्रमुख खात्यांचा कारभार देण्यात आला आहे. जिंतूर विधानसभेच्या आमदार Meghna Bordikar यांची राज्यमंत्री म्हणून निवड झाली. ह्यापूर्वी 10 वर्ष इतर जिल्ह्यातील मंत्र्यावर जिल्ह्याच्या विकासाचा गाडा अवलंबून होता. त्यापूर्वी जिल्ह्यातून आजपर्यंत माजी मंत्री म्हणून सखाराम नकाते, रावसाहेब जामकर आणि माणिकराव भांबळे, गणेशराव दुधगावकर, सुरेश वरपुडकर आणि फौजिया खान यांना संधी मिळाली होती. 10 वर्षात जिल्ह्यातील कोणालाही मंत्री होण्याची संधी मिळाली नाही. महायुती सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या घोषणेमध्ये पहिल्यांदाच जिंतूरच्या आमदार Meghna Bordikar यांची वर्णी लागली. त्यामुळे जिल्ह्यात मंत्रिपदाचा अनुष्य त्यांच्या रूपाने भरून निघाला. मंत्रिमंडळात वाटप करण्यात आलेल्या खात्याच्या माध्यमातून जिल्ह्यातील ग्रामीण विकासाचा अनुष्य भरून काढण्याची संधी त्यांना मिळणार आहे. सर्वसामान्य लोकांशी निगडीत असलेल्या 5 प्रमुख खात्याचा त्यांना राज्यमंत्री म्हणून कारभार पाहतील. ह्यामुळे कार्यकर्ते देखील आनंदात आहेत.